रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा. साहेब, अनिल परब यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये रामदास कदमांच्यावर त्यांनी टीका केलेली आहे. यामध्ये त्यांनी म्हटले, निवडणुकीच्या तोंडावर हे मुद्दे आणले जात आहेत, दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिकेत सुपडा साफ होईल याच्या भीतीनं हे सगळे मुद्दे समोर येत आहेत.
नाही नाही, हे बघा, पहिल्याच दिवशी जेव्हा माननीय रामदास कदम साहेबांनी हे वक्तव्य दसरा मेळाव्यामध्ये केलं, तिथंच मला आपल्या प्रतिनिधींनी विचारला होता हा प्रश्न. तेव्हा मी सांगितलं की त्यावेळी म्हणजे जेव्हा वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं निधन झालं, त्यावेळी रामदास कदम साहेब हे इनर सर्कलमध्ये म्हणजे आतल्या गोटातले मातोश्रीच्या एक प्रमुख नेते होते. त्यांचा पूर्ण मातोश्रीमध्ये अत्यंत विश्वासानं सगळीकडे वावर असायचा. त्यामुळे आता त्यांनी रामदास कदम साहेबांनी जे वक्तव्य परवा वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूबद्दल केलं, तर त्यावेळी सुद्धा आम्ही म्हणलं की बाबा ही एक जबाबदार व्यक्ती आहे आणि असं काय नाही की ते बाहेरनं ऐकू बोलतात, ते तिथं होते स्वतः. आणि म्हणून आम्ही म्हणलं बाबा ह्याच्या बाबतीत आता खोलवर जाऊन माहिती मिळाली पाहिजे काय नेमकं सत्य आहे ते. आता काय झालं याच्यामध्ये लगेच अनिल परब साहेबांनी स्टेटमेंट आज दिलं की आम्ही रामदास कदम साहेबांना कोर्टात खेचू. लगेच रामदास कदम साहेबांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ते म्हणले माझी नार्को टेस्ट करा आणि उद्धव ठाकरे साहेबांची नार्को टेस्ट करा. आता काय झालं, हे दोन्ही बाजूनं त्यांचे त्यांचे दावे हे कशा पद्धतीनं योग्य आहेत हे सांगितले जाते. पण ह्या ज्या गोष्टी रामदास कदम साहेब बोलले हे त्यांनी स्पष्ट केले की भाषणाच्या ओघात मी साहेबांच्या बद्दल, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या बद्दल बोलताना मी ते माझ्या मनातलं बोलून गेलो. असं काय नाही की रामदास कदम साहेब मुद्दाम बोलले, जाणीवपूर्वक बोलले, निवडणुकीच्या निवडणुका तोंडावर आहेत महानगरपालिकेच्या म्हणून त्याला काहीतरी वळण देण्यासाठी बोलले, असं काय नाही. त्यांनी स्पष्ट केलं. आणि आम्हाला म्हणजे आता गेली म्हणजे सत्त्याण्णव पासून तीस वर्ष होत आली, आम्ही रामदास कदम साहेबांना एक शिवसेना नेते म्हणून जवळ ओळखतो. त्यांचं काम करायची पद्धत, त्यांची भाषणाची पद्धत, त्यांची बोलण्याची पद्धत ही सडेतोड आहे. ते आत एक बाहेर एक असं कधी बोलत नाही. त्यामुळे ते त्या दिवशी भाषणाच्या ओघात ते बोलून गेले, पण त्याचा महानगरपालिका निवडणुकीचा काही संबंध नाही. राहता राहिला प्रश्न परब जे म्हणले की काय की दोन ठाकरे एकत्र येणार आणि महायुतीचा सुपडा साफ करणार आणि म्हणून त्याला, हे बघा, महायुतीचा सुपडा साफ होणार का महाविकास आघाडीचा सुपडा साफ होणार की आता नव निवडणुका जवळ आल्या आणि ते होईल ना, लोक ते लोक मतदानात ते दाखवतील ना. आता मुंबईमध्ये काम कोणी केलं, जे काम आजपर्यंत मुंबई महापालिकेमध्ये कधी झालं नाही. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना किती इन्फ्रा प्रोजेक्ट झाले, किती सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, डीप क्लिनिंग ड्राईव्ह किती ठिकाणी झाले, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये किती ठिकाणी झाला आणि मुंबईमधल्या अनेक जीर्ण इमारतींचा महा म्हाडाच्या माध्यमातून पुनर्विकास करून कायम घरं देण्याचा निर्णय किती ठिकाणी झाला, गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न मुंबईमधल्या वर्षानुवर्ष प्रलंबित होता तो सुटला, मेट्रोचा प्रश्न सुटला. म्हणजे कितीतरी असे प्रकल्प आहेत. कोस्टल रोडचं काम पूर्ण झालं. म्हणजे ज्या प्रकल्पांना त्याच्या अगोदरच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं स्थगित्या देऊन ते सगळे पैसे, ते सगळे प्रकल्प जैसे ते बंद ठेवले होते, ते आदरणीय शिंदे साहेबांनी मुंबईतले सुरू केले. याच्या याच्यावर कोट्यावधी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केला आणि या बाजूला विकासाची कामं आहेत. मुंबईमध्ये लोकांना आता इन्फ्रास्ट्रक्चर मिळाले, वाहतुकीची कोंडी सुटायचं सुटते. बऱ्याचदा आपण बघितलं जेव्हा मुंबई मोठ्या पावसामध्ये तुंबायची, आता अनेक ठिकाणी काही ठिकाणी तुंबते, ह्याच्याबद्दल आम्ही नाही म्हणत नाही, पण त्याच्यावर सुद्धा उपाययोजना सुरू आहेत. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जे वॉटर लॉगिंग व्हायचं ते काढायसाठी मोठ्या मोठ्या मशिनरीज लावल्या गेल्या, मोठे मोठे पंप लावले गेले, मोठे मोठे गटरची कामं या ठिकाणी वर्षानुवर्ष राहिलेली पूर्ण केली गेली. हे काम केले महायुतीनं आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये. त्यामुळं मुंबईमध्ये ही महायुती आणि मुंबईमध्ये कसं आहे, शिवसैनिकांना बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार मान्य आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार काय? शिवसेनेचा भगवा आणि शिवसेनेचा धनुष्यबाण. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी शिवसेनेजवळ आहेत, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहेत. त्यामुळं भगव्याच्या नेतृत्वाखाली, धनुष्यबाणाच्या नेतृत्वाखाली महायुतीच मुंबईमध्ये बहुमतात सत्तेवर येईल. अनिल परब यांनी किती अशा वल्गना केल्या त्याचा काही परिणाम होणार नाही. बाबतीत सुद्धा रामदास कदम साहेबांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी सांगितलं की घरामध्ये घरगुती काम करत असताना कशा पद्धतीचा अपघात झाला आणि त्यावेळी सौभाग्यवती वहिनींना स्वतः रामदास कदम साहेबांनी ती त्यांना लागलेली आग विझवून त्यांचा प्राण वाचवला आणि त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलाइज केलं, दवाखान्यात नेलं. आणि आम्हालाही आठवतंय दोघंही पती पत्नी त्यावेळी दवाखान्यामध्ये होते. त्यामुळे अशा व्यक्तिगत बाबींचा एखाद्या मायमाऊलीच्या बाबतीतला असा काहीतरी आरोप करायचा आणि ते ह्याला उलट राजकारण म्हणतात की आता रामदास कदम साहेबांवर व्यक्तिगत टीका करायची आणि त्यांचे चारित्र्य हनन करायचं, त्यांची बदनामी करायची, हा उलट हा प्रयत्न जो अनिल परब करतायत हा चुकीचा आहे. हा संसदीय किंवा आपण जे नेहमी आपण जे सर्वसाधारण राजकीय कामकाज बघतो त्याच्यामध्ये कोणी इतक्या खालच्या थराला जाऊन बोलत नाही. त्यामुळे उलट अनिल परबच आता बिथरलेले आहेत आणि म्हणून ते अशा पद्धतीनं व्यक्तिगत टीका करतायत. रामदास कदम साहेबांनी त्या प्रकरणाचा उचित खुलासा केलेला आहे.
साहेब.
नाही, काय कुठं म्हणजे हाकलून द्यायचा प्रश्नच नाही ना. रामदास कदम साहेब शिवसेनेचे नेते आहेत आणि अनिल परबनं राजे अनिल परबनं आरोप केले, अनिल परबनं चिखलफेक केली, त्याच्यावर विश्वास ठेवून अशा पद्धतीची काय कारवाई करायची गरज आहे? अनिल परब उद्या त्याच्या मनाला वाटेल तसं कोणावर बी आरोप करेल, काही आरोप करेल, बेछूट आरोप करेल, तर तीन आरोप करेल, ज्याच्याकडे काही पुरावा नाही असे आरोप करेल, त्याला काय अर्थ आहे? त्यामुळे अशा पद्धतीची मी तेच म्हणतो ना, अनिल परब आता ही बिथरलेली आहेत, त्यामुळे ते अशा पद्धतीची नाहक व्यक्तिगत टीका करतायत. समाज अशा टीकेकडे लक्ष देत नाही. नव्हती, मी पण ऐकलं, पण आता हा मोठा विषय आहे, या बाबतीत आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही. पक्षांतर्गत या संदर्भात जर काही आम्हाला बोलता आलं तर पक्षांतर्गत आमच्या नेत्यांजवळ आम्ही आमच्या भावना मांडू आणि मग त्याच्यामध्ये पक्षांतर्गत काय वरिष्ठ पातळीवर निर्णय व्हायचा तो होईल.